संयुक्त राष्ट्रांच्या महासभेनं दरवर्षी ४ डिसेंबर हा दिवस एकतर्फी लादलेल्या उपाययोजनांविरुद्ध आंतरराष्ट्रीय दिन म्हणून घोषित करण्याचा ठराव स्वीकारला आहे. एकतर्फी लादलेल्या उपायांमुळे होणारे नकारात्मक परिणाम आणि मानवाधिकार तसंच आंतरराष्ट्रीय कायद्याचं उल्लंघन याबद्दल जागरूकता निर्माण करणं हा या दिवसाचा उद्देश आहे. एखादं राष्ट्र दुसऱ्या राष्ट्रावर दबाव आणण्यासाठी किंवा त्यांच्या धोरणांमध्ये बदल घडवण्यासाठी आर्थिक किंवा इतर निर्बंध लादत असेल तर त्याला एकतर्फी लादलेले उपाय म्हटलं जातं. या ठरावाच्या बाजूने ११६ विरोधात ५१ देशांनी मतदान केलं, तर ६ देश गैरहजर राहिले. European Union, Australia, Britain, Canada, Japan आणि अमेरिका यासह ग्लोबल नॉर्थमधील देशांनी या ठरावाच्या विरोधात मतदान केलं. आंतरराष्ट्रीय कायदा किंवा संयुक्त राष्ट्रांच्या सनदीचं उल्लंघन करणारे एकतर्फी आर्थिक, वित्तीय किंवा व्यापारी उपाययोजना लादण्यापासून परावृत्त करण्याचं आवाहन या स्तरावर देशांना करण्यात आलंय. अशा कृती विशेषतः विकसनशील देशांमध्ये आर्थिक आणि सामाजिक विकासात अडथळा आणतात, असं या ठरावात नमूद केलं आहे.